आपल्या आजच्या भयकथेचे नाव आहे नरपिशाच्च, भाग सोळा. लेखिका आहेत चंदना थोरात. जंगलातील अद्भुत मंदिर पाहून शहरातून आलेल्या मंडळींना आनंद झाला होता. आत्तापर्यंत त्यांनी फक्त दगडविटांपासून तयार केलेली मंदिरं पाहिली होती, पण हे आदिवासींचं मंदिर म्हणजे कोणतेच बांधकाम नसलेले तसेच छप्पर नसलेले उघड्यावरच मोकळ्या जागेत जंगलात असलेले मंदिर. अवाढव्य आकाराचा तो दगड व त्याच्या भोवताली उभे केलेले लाल कापडी पताका असलेले झेंडे व दगडी दीपमाळा सर्वांनाच आकर्षित करत होते. विक्रम व कृष्णा दुपारच्या वनभोजनानंतर त्या विशाल दगडाच्या अवतीभोवती फिरून त्यावर कोरलेल्या चित्रांचे व शिलालेखांचे निरीक्षण करीत होते. पत्रकार राहुलने सुद्धा त्या महाकाय दगडाचे फोटो काढले. त्या दगडावरील शिलालेखाचे सुद्धा फोटो घेतले. काय मग फोटो सेशन जोरात चालू आहे? राहुलकडे पाहत अभय म्हणाला. हो, जेव्हा पहिल्यांदा या मंदिराविषयी मला राजू व मंगेशने सांगितले होते तेव्हापासूनच मला या मंदिराचे कुतूहल होते. मला वाटले सुद्धा नव्हते की कधी मी या जंगलात या मंदिरापर्यंत तरी पोहोचू शकेन, कारण या आदिवासी मंडळींनी आपल्या या मंदिराचे व त्या नरपिशाच्या विषयीची माहिती कधीच जाहीरपणे लोकांपर्यंत पोहोचू दिली नव्हती. पण आत्ता मी पुण्यात गेल्यावर माझ्या वर्तमानपत्रातल्या लेखातून ही सर्व माहिती प्रसिद्ध करणार. इथपर्यंत पोहोचण्याच्या या सगळ्या प्रयत्नाकरिता आपल्या टीमचे व सर्वप्रथम प्रोफेसर धनंजयचे आभार मानले पाहिजेत. धनंजयकडे पाहत राहुल अगदी भावूक होऊन बोलत होता. चला, आपल्याला पाड्यावर पोहोचायला पाहिजे. आता उन्हाचा प्रहार कमी झाला आहे. संध्याकाळ लवकरच होईल. खूप वेळ झाला आपण इथे थांबलो आहोत. लवकरात लवकर अंधार पडण्यापूर्वी जंगलाबाहेर पडले पाहिजे. माधव मनातील भीती लपवत म्हणाला. अरे पण अनघा वहिनी आणि अमृता कुठे आहेत? मगापासून दिसल्या देखील नाहीत. इकडे तिकडे नजर फिरवत अभय अस्वस्थ होत म्हणाला. किती कावरा बावरा होतोयस? आम्हाला सगळ्यांना माहीत आहे तुझं अमृतावर किती प्रेम आहे. ते कृष्णा अभयला चेष्टेने म्हणत विक्रमला डोळा मारत टाळी देऊ लागला. त्या बघ आल्या, बहुतेक आदिवासी मुलांबरोबर रानमेवा गोळा करून घेऊन आल्या आहेत. विक्रम अनघा व अमृताकडे बोट दाखवत म्हणाला. अमृताला लहान मुलांचा लळा असल्याने ती त्या मुलांना गोंजारत त्यांच्याशी इशारे करत बोलण्याचा प्रयत्न करत होती. हौसेने त्या दोघींनी आदिवासी महिलांकडून विशेष प्रकारची केशरचना करून घेतली होती. जशी त्या आदिवासी महिलांनी स्वतःच्या केसांची रचना केलेली होती अगदी तशीच. बारीक बारीक केसांच्या बटा काढून त्या बटांना पीळ देऊन केशरचना करून घेतली होती व जंगलातील रंगीत फुले केसात माळली होती. जिंबाने प्रोफेसर धनंजयजवळ येऊन पाड्याच्या दिशेने परत फिरण्याचा बेत बोलून दाखवला. उजेडाबरोबर निघालेले सोयीचे होईल. पुन्हा पलीकडच्या जंगलात जाण्याविषयी सरदार जेद्दाशी बोलावे लागणार होते. त्याचे बरेच दडपण त्याच्या चेहऱ्यावर दिसत होते. जिंबाचे बोलणे धनंजयला पटले होते, म्हणून सर्वांना एकत्र जवळ बोलवून त्याने पाड्याकडे परत मागे फिरण्याच्या सूचना दिला.
पाड्यात परत आल्यावर खूप दमल्यामुळे सर्व मंडळी आपल्या आपल्या झोपड्यांमध्ये जाऊन आराम करत होते. विक्रम मात्र इकडून तिकडे फेऱ्या मारत होता. फेऱ्या मारत असताना तो कोणत्या तरी गंभीर विचारात असल्यासारखे जाणवत होते. माधव व अभय यांच्या गप्पा चालू होत्या. त्यांना गप्पा मारताना हसताना पाहून वैतागलेला विक्रम सारखे रागाने दोघांकडे पाहत त्यांना गप्प राहण्याच्या सूचना देत होता. विक्रमकडे दुर्लक्ष करीत ते दोघे बोलण्यात गुंग होते आणि अचानक मध्येच माधव जोराने हसू लागला. त्रासलेला विक्रम ओरडतच माधवच्या अंगावर धावून गेला. तुम्हाला गप्प बसायला सांगतो आहे ना, कळत नाही का? आपण इथे कशासाठी आलो आहोत आणि तुम्ही काय पिकनिक स्पॉटवर आलायत का? जरा तरी परिस्थितीचे भान ठेवा. कपाळावर आट्या पाडत शिरात आणून गुस्सातच विक्रम अभय व माधववर खेकसला. अरे हो हो विक्या, काय झालं आहे तुला? बऱ्याच वर्षांनी एवढं चिडलेलं पाहतोय तुला. तू अजूनही असा चिडतोस? आम्हाला वाटलं लग्नानंतर काही बदल झाले असतील तुझ्यात, तू मात्र आहे तसाच आहेस. विक्रमच्या खांद्यावर थोपटत कृष्णा काळजीने म्हणाला. बघ ना कृष्णा, आमची काही चूक नाही. अभय आणि मी गप्पा मारत बसलो होतो. अचानक गप्पांच्या ओघात आमचा आवाज कधी चढला लक्षात सुद्धा आले नाही आणि हा माझ्यावर धावूनच आला. विक्रमच्या नजरेला नजर न देताच घाबरत माधव कृष्णाकडे विक्रमची तक्रार करीत म्हणाला, भावा कसले टेन्शन आहे का तुला? आज सकाळपासून दुपारपर्यंत किती आनंदात होतास, आता अचानक कसे गंभीर व्हायला काय झाले तुला? कृष्णा काळजीने विक्रमची चौकशी करू लागला. मला अजिबात काही झालेलं नाही. मला जिंबाची काळजी वाटत आहे. आज जिंबा सरदारांशी आपल्यासोबत जंगलात जाण्याविषयी बोलणार आहे. आपण जेव्हा इथे आलो होतो तेव्हा जंगलात जाण्याचा निर्णय ऐकून रागाने चिडलेल्या सरदाराने आपल्याला या पाड्यातून निघून जाण्यास सांगितले होते. आता तर आपण त्याच्या मुलाला जिंबालाच आपल्यासोबत जंगलात येण्यासाठी विचारून सरदाराला डिवचले आहे. सरदार जेद्दाला जिंबाच्या आपल्याबरोबर जाणे मुळीच आवडणार नाही, मला माहीत आहे. तो आपल्याला जंगलात जाण्यास परवानगी देणार नाही. आता तर मला आपले सुद्धा जंगलात जाणे खूप कठीण वाटत आहे. निराशेने विक्रम सगळ्यांकडे पाहत म्हणाला. विक्रम, नको एवढी काळजी करूस. जिंबा सरदाराशी बोलून त्यांची परवानगी मिळवेल याची खात्री आहे मला. जंगलात त्या सैतानाचा शोध घेण्यासाठी तोही आपल्या इतकाच आतुर आहे. मी त्याच्या डोळ्यात ती चमक पाहिली आहे. तू सकारात्मक राहा, उगाच निगेटिव्ह विचार करणे सोडून दे. आपण सगळे जोपर्यंत एकत्र सोबत आहोत तोपर्यंत कोणीही आपले काही बिघडवू शकत नाही. आणि हो, असं सगळ्यांवर राग काढू नकोस. कृष्णाने प्रेमाने विक्रमला समजावले. कृष्णाने समजावून सांगितले तेव्हा विक्रम देखील शांत होऊन भानावर आला. आपली चूक लक्षात येताच तो आपल्या मित्रांकडे अपराध्यासारखे पाहू लागला. सॉरी यार अभय, माधव, माफ करा मला, माझं चुकलंच. रागाच्या भरात मी जास्त चुकीचे वागलो, असे म्हणत हात जोडून विक्रम माधव आणि अभयकडे आळीपाळीने पाहू लागला. बस काय यार, एवढा पण तुझा हक्क नाही का आपल्या दोस्तांवर? आम्ही समजू शकतो तुझी मनस्थिती. इथपर्यंत येण्यासाठी आपल्याला काय आणि किती कष्ट घ्यावे लागले आहेत. अभय विक्रमला मिठी मारत म्हणाला.
आता कसे छान वाटले, मित्रांशिवाय गंमत नाही, असे म्हणत कृष्णाने गमतीने अभय व विक्रमच्या दोघांच्या खांद्यावरून गळ्याभोवती मिठी मारली व दोघांना घट्ट आवळून धरले. अरे हो हो, हळूहळू आता काय जीव घेतोस की काय आमचा, अभय कृष्णाला थट्टेने म्हणाला. सगळेच हसू लागले. माधव मात्र काय करावे सुचत नसल्याने गाल फुगवून त्या तिघांकडे पाहत उभा होता. इतक्यात विक्रमचे माधवकडे लक्ष गेले. अरे माफी मागितली ना माधवा, अजून राग गेला नाही का तुझा? विक्रम माधवला म्हणताच माधवने डोळ्यातील पाणी पुसत वेगाने येऊन त्या तिघांनाही कचकरून मिठी मारली. काय सुंदर दृश्य आहे ना राहुल यार, असावेत तर मित्र असे, मित्रांच्या वाईट मनस्थितीतही त्यांची साथ देणारे, त्याला समजून घेणारे. खूप नशीबवान आहात तुम्ही सगळे. एवढ्या वर्षाची तुमची दोस्ती अशीच कायम राहो, कौतुकाने प्रोफेसर धनंजय बोलत होते. हो ना, एक हे चार मित्र आहेत आणि एकीकडे ते राजू आणि मंगेश आपल्या मित्रांच्या खुनाला जगापुढे आणण्यासाठी कितीतरी धडपड करीत आहेत. पोलिसांनी ठेवलेला आपल्याच मित्रांच्या खुनाचा आळ त्यांना सहन होत नाही. आज त्यांच्या मदतीमुळेच आपले या पाड्यात स्वागत झाले, नाहीतर हे आदिवासी लोक आपल्यासारख्या अनोळखी व्यक्तींना त्यांच्या परिसरात फिरकू देखील देत नाहीत, पत्रकार राहुल धनंजयकडे पाहत म्हणाला. विक्रम राहुलचे बोलणे ऐकून राहुल व धनंजयच्या शेजारी बसला. प्रोफेसर धनंजयने हात हातात घेत नजरेत आभार व्यक्त करीत राहुलकडे पाहून मोठा सुस्कारा सोडत विक्रम बोलू लागला. अगदी बरोबर बोललात राहुल तुम्ही. मंगेश आणि राजू यांच्यामुळेच या पाड्यात शिरकाव करू शकलो. आधी तुमच्या प्रयत्नाने राजू व मंगेशला भेटू शकलो व नंतर तुमच्यामुळेच प्रोफेसर धनंजय सुद्धा ओळख झाली. प्रोफेसर धनंजयचे कैकाडी भाषेवर प्रभुत्व असल्याने आपण आज आदिवासींचे आणि आपले विचार एकमेकांपर्यंत पोहोचू शकलो व त्यांच्यामुळेच आदिवासीसोबत मिळून मिसळून राहिलो. त्यांचे पिढ्यानपिढ्याचे ते मंदिर व त्यामागचे नरपिशाच्या विषयीचे गुपित जाणून घेऊ शकलो. सगळ्यांचेच कष्ट भरपूर आहेत, आत्ता ते वाया जाऊ द्यायचे नाहीत. विक्रम बोलता बोलता आपल्या विचारात हरवला. झोपडीच्या दारावर टकटक झाली तसे सगळ्यांचे लक्ष झोपडीबाहेर उभा असलेल्या व्यक्तीकडे गेले. रात्रीच्या जेवणासाठी जिंबाने बोलवले असल्याचा संदेश घेऊन तो आला होता. आपला संदेश त्याने धनंजयला सांगताच धनंजयने तो सर्वांना सांगितला. आम्ही येतोच असा त्यांच्या भाषेत धनंजयने परत निरोप दिला. तसा तो मानेने अभिवादन करीत निघून गेला. सगळ्यांचे जेवण आटोपले तेव्हा सरदार जेद्दा आपल्या आसनावर बसून सगळ्यांची चौकशी करत होते. जेद्दा आनंदात पाहून जिंबा जेद्दासमोर आला. अडखळत तो बोलण्याचा प्रयत्न करत होता. आपल्या पाड्यातील काही मित्रांना सोबत घेऊन विक्रमच्या मदतीला व सैतानाच्या शोध मोहिमेवर जंगलात जाण्याचा आपला बेत त्याने कसा तरी बोलून दाखवला आणि जर तो नरपिशाच त्या जंगलात सापडलाच तर त्याला संपूर्णच पाड्यात परत येण्याचा विचार जिंबाने स्पष्ट सांगितला. आत्तापर्यंत समाधानाने जेवण उरकून उत्साहाने आपल्या आसनावर बसलेला जेद्दा जिंबाचे बोलणे ऐकून ताडकन उठून उभा राहिला. जिंबाला जंगलात घेऊन जाण्याचा विक्रमचाच डाव आहे हे त्याने ओळखले. जेद्दाच्या चेहऱ्यावरील समाधानी भावांचे रूपांतर एकदम रागात झाले. जिंबाच्या निर्णयाने सरदाराचा चेहरा लालबुंद झाला. जिंबाच्या बोलण्यावर काही प्रतिक्रिया न देता फक्त सरदार हाताच्या मुठी आवळून इकडून तिकडे एरझाऱ्या घालू लागला. सगळे वातावरण शांत होते.
कोणालाच बोलायची हिंमत होत नव्हती. सरदाराच्या मनात विचारांचे वादळ घोंगावत होते. जिंबाला पाड्याबाहेरील आधुनिक जगाचे आकर्षण आहे हे मला जिंबाने पूर्वीच बोलून दाखवले होते. पण हे शहरी लोक जेव्हापासून त्यांच्या सानिध्यात आले आहेत त्या लोकांसाठी तो आपल्या प्राणांची बाजी लावायला देखील तयार झाला. माझा सल्ला न घेताच जिंबा शहरी लोकांसाठी सैन्य घेऊन जंगलात जाण्यास आतुर आहे. जाण्याच्या शेवटच्या क्षणी तो औपचारिकता म्हणून माझी परवानगी मागत आहे. कधीपासून हा स्वतःचे विचार अंमलात आणू लागला? मनातील विचारांच्या भोवऱ्यात सापडलेला सरदार बराच वेळ शांततेत घालवल्यानंतर अचानक जिंबावर ओरडला, काहीही झाले तरी तुला मी तिथे जाऊ देणार नाही. अजिबात त्या जंगलात सैतानाच्या शोधात तू जायचे नाहीस. तसेच या लोकांनीही तिकडे पाऊल टाकायचे नाही. पूर्वजांनी घालून दिलेल्या नियमाचे आतापर्यंत आम्ही पालन केले. सैतानाबरोबर जो करार झाला होता त्याचा मान राखला. त्यामुळे कधीच आमच्यावर वाईट प्रसंग आला नाही. पण या शहरी लोकांमुळे जिंबा तू ते नियम विसरला असशील. त्या नियमांचे आणि वचनांचे पालन करण्याचा आदेश मी या पाड्याच्या सरदार या अधिकाऱ्याने तुम्हाला सगळ्यांना देत आहे. संतप्त जेद्दा जिंबावर गरजला. जिंबा व जेद्दाचा संवाद ऐकून तो मराठीत अनुवादित करून प्रोफेसर धनंजयने तो संवाद साऱ्यांना सांगितला. मला तुमचा आदेश मान्य नाही. आजपर्यंत मी तुमच्या भीतीने स्वतःच्या मनातील विचार कधीच बोलून दाखवले नाहीत. नेहमीच तुम्ही माझ्या बाबतीत जे निर्णय घेतले मी कधीच त्याच्या विरोधात गेलो नाही. अगदी माझे लग्न देखील तुमच्या म्हणण्याप्रमाणे झाले, पण आत्ता नाही. आज माझे या शहरी मित्रांबरोबर नाते तयार झाले आहे. त्यांना तुमच्या या निर्णयामुळे मी दुखवणार नाही. तसेच मला सुद्धा त्या पलीकडच्या जंगलात जाऊन त्या सैतानाला पाहण्याची व वेळ आली तर प्रसंगी त्याला संपवण्याची संधी मी हातची सोडणार नाही. जिंबा आज जेद्दाशी नजरेला नजर भिडून बोलत होता. जिम जिंबाच्या विक्रमबरोबर जाण्याचा निर्णय पक्का झाला आहे हे जाणून विक्रमने तरी जंगलात जाण्याचा आपला विचार बदलावा यासाठी शेवटचा प्रयत्न म्हणून सरदार धनंजयकडे व विक्रमकडे रागाने पाहत बोलू लागला. आम्ही तुम्हाला पाहुणे म्हणजे साक्षात परमेश्वर समजून तुमच्या इच्छा पूर्ण केल्या, तुमची काळजी घेतली, पण तुम्ही तर आमच्याच काळजात खुरा सुरा खुपसलाच. माझा मुलगा कधी नजर वर करून माझ्याबरोबर बोलला नाही, पण जेव्हापासून तुम्ही पाड्यात आला आहात तेव्हापासून जिंबाच्या वागण्यात फारच फरक पडला आहे. तुम्ही जंगलात जाण्याचा तुमचा निर्णय मागे घ्या. आम्हाला माफ करा सरदार, आम्ही आमचा निर्णय पक्का केलेला आहे. तुमचा मुलगा आमच्याबरोबर येईल, आम्हाला मदत करेल या आशेने आम्ही इथे आलो नव्हतो. आम्ही त्या नरपिशाच्याला शोधण्याच्या हेतूनेच आमच्या घरापासून, आमच्या माणसांपासून इथे एवढ्या दूर आलो आहोत. योगायोगाने जिंबा आमच्यासोबत येण्यास तयार झाला. आम्ही त्याला कधीही सक्ती केली नाही. जिंबाला जंगलात असणाऱ्या सैतानाविषयी जिज्ञासा म्हणून तो आमच्याबरोबर येण्यास तयार झाला. जंगलात जाण्यासाठी तुमची परवानगी घेण्याचा निर्णय त्याचा होता. आम्ही कुणाचेही ऐकणार नाही. आम्ही उद्या सकाळीच त्या पलीकडच्या जंगलात जाणार आहोत. आता तुम्ही आणि जिंबा काय निर्णय घ्यायचा तो घेऊ शकता. विक्रमने परखडपणे आपले मत मांडले. प्रोफेसर धनंजयने विक्रमचा जंगलात जाण्याविषयीचा जो हट्टास होता तो जसाच्या तसा कैकाडी भाषेत सरदारापर्यंत पोहोचवला.
तुम्हाला माहीत नाही तुम्ही किती मोठ्या संकटाला आमंत्रण देत आहात. एवढ्या वर्षात आमच्या पूर्वजांनी दिलेल्या नियमांचे आम्ही काटेकोरपणाने पालन केले, पण आज माझा मुलगा ते नियम पायदळी तुडवून तुमच्यासोबत जरी यायला तयार झाला तरी मी त्याला त्या मृत्यूच्या वाटेवर जाऊ देणार नाही. त्या जंगलात तो सैतान आहे की नाही हे जाणून घेण्यासाठी मी माझ्या मुलाचा बळी जाऊ देणार नाही. मला विषाची परीक्षा घ्यायची नाही. जिंबा आता जिद्दीला पेटला आहे. मला माहीत आहे त्यामागे सुद्धा तुम्हीच आहात. ज्या दिवशी तुम्ही या पाड्यात आलात त्याच दिवशी तुम्हाला परत जाण्याची आज्ञा मी दिली होती. तो माझा निर्णय बरोबरच होता ना. तुम्ही त्या दिवशी या पाड्यात आसरा घेतला असता ना माझा मुलगा असा फितूर झाला असता. सरदार आपला क्रोध व्यक्त करीत होता. बाबा, हे तुम्ही काय बोलत आहात? यात यांचा काही दोष नाही. मला लहानपणापासूनच जिज्ञासा होती की त्या जंगलात असणाऱ्या सैतानाला पाहण्याची. नेहमीच आम्ही पिढीजात पारंपरिक चालत आलेली कथा ऐकत लहानाचे मोठे झालो, पण ती फक्त अफवा आहे. आपल्यापैकी कोणीच तिकडे जाऊन तो पिशाच आजसुद्धा जिवंत आहे का याविषयी खात्री केलेली नाही. योगायोगाने आज मला या माझ्या मित्रांना मदत करण्याची संधीमुळे पलीकडच्या जंगलात जाऊन सैतानाच्या अस्तित्वाविषयी सुद्धा पूर्ण खात्री करून घेता येईल. किती दिवस इतरांना अशी कथा ऐकवत व त्या सैतानाला घाबरून राहायचे? कुणीतरी त्या गोष्टीचा सोक्षमोक्ष लावलाच पाहिजे. सरदाराच्या अक्षरशः पायावर नतमस्तक होत जिंबा परवानगी मागत होता. असा कोणता बाप असेल जो मुलाला जाणून बुजून मृत्यूच्या जबड्यात पाठवेल? मी आता या पाड्याचा सरदार या नात्याने अशी आज्ञा देतो की या शहरी लोकांनी उद्याच्या उद्या पहाटेच आमच्या पाड्यातून निघून जा. आम्ही कोणीही तुमची मदत करणार नाही. जिंबा, तू देखील यांच्या मदतीला जायचे नाही. हा माझा आदेश आहे. पुन्हा कोणीही हा विषय काढायचा नाही. आपली सभा संपलेली आहे, पुन्हा चर्चा नको. जिंबा, आले का ध्यानात मी जे काय बजावले आहे ते? तावातावाने आपला हुकूम ऐकून रागाने जेद्दा आपल्या झोपडीकडे झपाझप पावले टाकीत निघून गेला. सरदार व जिंबाला झाला प्रकार शब्दनशब्द प्रोफेसर धनंजयने विक्रम व त्यांच्या साथीदारांना मराठीत अनुवादित करून सांगितला. कृष्णाने विक्रमकडे पाहिले तर सरदाराच्या आदेशामुळे तो फारच गंभीर झाला होता. चल विक्रम, जास्त विचार करू नकोस. आपण आपल्या झोपडीत जाऊन पुढे काय करायचे ते ठरवू, असे म्हणत कृष्णाने सगळ्यांना परत फिरण्याचा इशारा दिला. सभा संपताच सरदाराच्या पाठोपाठ विक्रम व त्याचा ग्रुप आपल्या झोपडीच्या दिशेने निघून गेला. हळूहळू पाड्यातील नागरिक सुद्धा पांगले. सरदाराचा आदेश ऐकून जिंबाला काही सुचत नव्हते. आपले वडील आपल्याला साथ देत नाही हा धक्काच त्याला पचवता आला नव्हता. कितीतरी वेळ तो हताश होऊन एका दगडावर आपल्याच तंद्रीत बसून होता. त्याचे साथीदार त्याच्या अवतीभोवती उभे राहून पहिल्यांदाच असे जिंबाला गंभीर व असहाय्य पाहत होते. सकाळच्या प्रहरी सूर्य डोंगराच्या मागून वर येत होता. चारही दिशांना केशरी रंगाचे साम्राज्य पसरले होते आणि पांढऱ्या रंगाचे ढग वाऱ्याबरोबर हेलकावे खात पुढे पुढे जात होते. अनघा आणि अमृता दोघेही आपल्या आवरून विक्रमच्या झोपडीबाहेर उभ्या होत्या. माधव व अभय दोघेही सामान घेऊन झोपडीबाहेर आले. मागोमाग कृष्णा व विक्रम बाहेर आले. धनंजय व राहुल अनघा व अमृताला पाहून काहीतरी आपापसात कुजबुजत होते. या दोघीसुद्धा आपल्याबरोबर जंगलात येणार आहेत का? प्रोफेसर धनंजय विक्रमकडे पाहत म्हणाले.
विक्रम व अनघाची नजरानजर झाली. विक्रम बोलण्यासाठी तोंड उघडणार इतक्यात अनघा पुढे झाली. आम्ही दोघेही तुमच्यासोबत जंगलात येणार आहोत. असे अर्ध्यावर तुमची साथ सोडून आम्ही मागे जाणार नाही. आम्ही दोघींनी रात्रभर विचार करून हा निर्णय घेतला आहे. अनघा सगळ्यांकडे ताट मानेने बघत म्हणाली. हो ना, त्या सरदाराने आपली मदत नाकारली असली तरी आम्ही आहोत तुमच्या पाठीशी. वेळ आली तर जीव द्यायला सुद्धा मागे पुढे पाहणार नाही. होय की नाही अनघा? अमृता जिद्दीने म्हणाली. अनघाने मानेनेच होकार दाखवला. विक्रम देखील अनघाजवळ येऊन उभा राहिला. त्याच्या डोळ्यात अश्रू जमा झाले. प्रेमाने त्याने अनघाचा हात हातात घेतला व तो भारावल्यासारखा बोलू लागला, तुझी सोबत असेल तर मी साऱ्या जगाशी सामना करेल. विक्रम असे बोलताच अनघाने न राहून डोळे पुसत विक्रमला मिठी मारली. अभय आणि अमृताची अवस्था सुद्धा अशीच होती. दोघे एकमेकांकडे पाहत होते. त्या दोघांच्या मध्ये उभा राहत कृष्णा गमतीने म्हणाला, आज आपला प्रवास सुरू होईल ना, का असेच तुम्ही एकमेकांच्या नजरेत हरवून जाणार? सगळ्यांनाच आता हसू आवरेना. प्रोफेसर धनंजय आणि राहुल आपली बॅग सावरत सगळ्यात पुढे चालू लागले. विक्रम आणि त्याचे साथीदार आदिवासी पाड्यातून चार पाच झोपड्या ओलांडून जंगलाच्या दिशेने वाटचाल करण्यासाठी सज्ज झाले होते. चालताना प्रत्येक झोपडीच्या लोकांकडे पाहत सगळे चालत होते. सूर्योदयाबरोबर पाड्यातील सगळे आपापल्या कामाला लागले होते. चुलीच्या धुराने सगळीकडे धुक्यासारखे दाट वातावरण झाले होते. जनावरे वैरण खात हंबरत होती. कोंबड्यांची पिल्ले दाणे टिपत इकडे तिकडे पळत होती. पाड्यातील काही पुरुष जनावरांना पाणी पाजत होते. काही महिला सकाळी अंगण साफ करीत होत्या, तर काही महिला पाणी भरण्यास व्यस्त होत्या. सरदाराच्या हुकुमामुळे पाड्यातील सगळे नागरिक शहरी पाहुण्यांकडे पाहून देखील न पाहिल्यासारखे करीत आपल्या कामात व्यस्त होते. विक्रमला काहीतरी चुकल्यासारखं वाटत होतं. तो चालताना सारखे मागे वळून कुणाचा तरी शोध घेत होता. त्याची नजर इकडून तिकडे भिरभिरत होती, परंतु निराशाच वाटायला येत होती. त्याची ती बेचैन नजर सगळ्यांच्या लक्षात आल्याशिवाय राहिली नाही. परंतु पुन्हा कालचा विषय नको म्हणून कोणीच काही बोलत नव्हते. फक्त डोळ्यांच्या इशाऱ्याने व मानेने खुणवत प्रत्येक व्यक्ती मुक्याने बोलत होती. जसे जसे सर्व मंडळी पाड्याच्या सीमेबाहेर आली, सर्व झोपड्या मागे पडल्या होत्या. दूरवरून माणसांचे आणि पाळीव प्राण्यांचे आवाज देखील आता ऐकू येईनासे झाले. जंगलाच्या दिशेने पावले पडू लागली. इतक्यात विक्रम चालता चालता मध्येच थांबला. त्याला मध्येच थांबलेलं पाहून सगळे त्याच्याजवळ येऊन पुढे पाहू लागले. दूर जंगलाच्या वाटेवर ओळखीची शरीरयष्टी पाहून विक्रमचा आनंद द्विगुणित झाला. जंगलाच्या वाटेवर जिंबा शस्त्र हातात घेऊन आपल्या साथीदारांच्या बरोबर विक्रमची व त्याच्या मित्रांची वाट पाहत उभा होता. जिंबाला असं समोर पाहून विक्रमला गदगदून आले व पळतच पुढे जाऊन त्याने जिंबाला कडकडून घट्ट मिठी मारली. मला वाटलं होतं तू येणार नाहीस, विक्रम म्हणाला. धनंजयने जिंबाला विक्रमचे बोलला ते ऐकवले. असा कसा येणार नाही? मी तुला माझा सच्चा मित्र मानला आहे, मग तुला असा एकटा कसे जंगलात जाऊ देईन? मला माझ्या वडिलांच्या हुकुमशाहीतून बाहेर पडायचे होते, म्हणून त्यांना न कळवताच गुपचूप मी माझ्या विश्वासू साथीदारांना आपल्या मदतीला घेऊन आलो आहे. हे सर्व शस्त्र चालवण्यात एकापेक्षा एक माहीर आहेत, जिंबा सांगू लागला. जिंबा रात्रीच वडिलांपासून कसे लपून छपून पळून आल्याचे व लढाऊ मित्रांची तारीफ केलेली सुद्धा प्रोफेसर धनंजयने सर्वांना सांगितली.
परंतु वडिलांच्या निर्णयाविरोधात तुम्ही वागला आहे, त्याची कडक शिक्षा तुम्हाला होईल, त्याचे काय? अनघा न राहून जिंबाला विचारले. प्रोफेसर धनंजयने अनघाचा प्रश्न जिंबाला विचारताच जिंबा जोरजोरात हसू लागला. मी आता त्यांच्यापासून दूर आलो आहे. आपण परत येईपर्यंत कदाचित त्यांचा राग आपोआप कमी झालेला असेल, पण ही जंगलात जाण्याची संधी मी हातची जाऊ देणार नव्हतो. म्हणून रात्री सर्व विश्वासू साथीदारांना शस्त्राने तयार करूनच आपल्या मदतीसाठी घेऊन आलो आहे. जिंबा उत्साहात बोलत होता. जिंबाचे बोलणे ऐकून प्रोफेसर धनंजय सुद्धा जोराने हसू लागला. तसे सकाळी सगळी मंडळी धनंजय व जिंबा का हसत आहेत ते न कळल्याने आश्चर्याने एकमेकांकडे पाहू लागले. तेव्हा सरदाराला न कळवताच कसा काय जिंबा आपल्याबरोबर आला व जिंबाचे विचार प्रोफेसर धनंजयने सांगताच सर्वच जण हसू लागले. कोवळ्या उन्हातून आणि जंगलातल्या आजूबाजूच्या झाडीझुडपातून वाट काढत हळूहळू सगळे पायवाटेने मंदिराच्या दिशेने प्रवासाला लागले.